उरणमधील यशश्री शिंदे या 22 वर्षीय तरुणीची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. आरोपीने तिचे अवयव कापले, चेहऱ्याचा चेंदामेंदा केला. पनवेल रेल्वे स्टेशनजवळच्या झुडपातील तिचा मृतदेह पाहून कोणाच्याही अंगावर काटा उभा राहील. यशश्री कॉल सेंटरमध्ये काम करीत होती. गुरुवारी दुपारी 1:30च्या सुमारास मैत्रिणीच्या घरी जाण्यासाठी यशश्री पनवेल स्टेशनकडे गेली. सायंकाळी साधारण 4:30 नंतर तिचा फोन बंद झाला. त्यानंतर यशश्री कोणालाही दिसली नाही. 25 जुलै रोजी यशश्री बेपत्ता झाली होती. त्यानंतर पोलिसांनी तिचा शोध सुरू केला. या दरम्यान तिचे फोन रेकॉर्ड तपासण्यात आले. त्यातून अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार 2019मध्ये उरणमधील यशश्री आणि त्याच्या कुटुंबियांनी आरोपी विरोधात पॉक्सो ॲक्ट अंतर्गत FIR दाखल केली होती. 2019मध्ये तरुणी अल्पवयीन होती. ती 14 ते 15 वर्षाची होती. या प्रकरणात दाऊद शेख याला तुरुंगाची हवा खाऊ लागली होती. त्यानंतर बराच काळ तो तुरुंगात होता. ही बाब समोर आल्यानंतर पोलिसांनी तपासाची दिशा बदलली. तपास करणाऱ्या पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 25 जुलै रोजी यशश्री जेव्हा बेपत्ता झाली त्यानंतर तिचे कॉल रेकॉर्ड तपासण्यात आले. कॉल रेकॉर्डमधून अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या आहेत. CDRमधून मिळालेल्या एका नंबरवर यशश्री बराच काळ बोलत असल्याचं दिसून आलं. या नंबरवरून यशश्रीला कॉल येत आणि जातही होते. नंबरचे डिटेल्स पाहिले तेव्हा हा नंबर दाऊद शेख या तरुणाचा होता. काही वर्षांपूर्वी याच्याच विरोधात यशश्री आणि तिच्या कुटुंबियांनी पॉक्सो केस अंतर्गत FIR दाखल केली होती. अशाच बेपत्ता झालेल्या यशश्रीच्या तपासात पोलिसांनी दाऊदचा शोध सुरू केला. तरुणी बेपत्ता झाल्यापासूनच दाऊदचा फोन बंद आहे. समीर पिंपळकर, कोकण मराठी 24 तास, उरण.
शिंदे, माझी मुलगी यशस्वी हिची आज उरणमध्ये निगरून हत्या झालेली आहे. दाऊद शेख नावाच्या जिहादीने केलेली आहे.
मंडळी, आज आपण इथे उरणमध्ये उपस्थित आहोत. हे उरणचं हॉस्पिटल आहे, सरकारी हॉस्पिटल, आणि इथे मुलीची प्रोसिजर चालू आहे. तिची डेड बॉडी आज सापडलेली आहे आपल्या यशस्वी शिंदे ताईची. 2019मध्ये एक FIR झाली होती दाऊद शेख नावाच्या या जिहाद्यावर आणि या जिहाद्याने आज तिचा सूड उगवला. त्याने तिला किडनॅप केलं, फसवलं, षडयंत्र केलं, काय केलं ते पोलीस इन्व्हेस्टिगेशनमधून शोधतीलच.
पण ह्या जिहाद्याने त्याचा बदला असा घेतला की ताईचे तुकडे केले, ताईची केसं कापली किंवा अन्य गैर गुप्त अंगांवर तिने प्रहार केलेला आहे. इतकी राक्षसी वृत्ती, म्हणजे राक्षसही असे नव्हते, राक्षस हे बलात्कारीही नव्हते. तर हा एक सामूहिक गुन्हा घडलेला आहे आणि दाऊद शेख नावाचा हा जिहादी इतके दिवस गायब होता, नंतर तो इकडे पुन्हा आला, त्यांनी षडयंत्र केलं आणि ताईला ट्रॅपमध्ये फसवलं आणि आज तिची निर्घृण क्रूरतेने हत्या केलेली आहे. आणि ह्याला शब्दच सुचत नाही, कारण राक्षसांना आपण बदनाम नाही करू शकत. राक्षस असे नव्हते, राक्षस बलात्कारी नव्हते, पण ह्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ह्याला फाशीची शिक्षा झाल्यानंतर पण ह्याच्यावर लोकांनी येऊन चपलांनी मारलं पाहिजे. ह्याला आज आमच्या ताब्यात दिलं, त्याला आज पण आम्ही झोडायला तयार आहोत. तर माझी समस्त हिंदू बांधवांना विनंती आहे की आज आपल्या 14-14 वर्षाच्या मुली यांच्यासोबत पळून जात आहेत, त्या जिहाद्यांसोबत यांच्या ट्रॅपमध्ये फसत आहेत आणि कुठे ना कुठेतरी यांना मुस्लिम बनवलं जात आहे. तर महाराष्ट्र सरकारला अजून किती डेटा हवा आहे लव जिहादच्या केसेसचा? महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण, अवैध धर्मांतरण बंदी कायदा कधी येणार? अजून किती केसेस हवे आहेत? आमच्याकडे काही डेटा आहे, आम्ही तुम्हाला देऊ का? महाराष्ट्र सरकार कधी जागा होणार? आणि महाराष्ट्र सरकार जागा होईल नाही होईल, मला म्हणायचं आहे की हे हिंदू कधी जागे होणार? आज आपल्या मुलींचे तुकडे होत आहेत, उरणसारख्या ठिकाणी असेल किंवा अन्य कुठल्याही ठिकाणी, तर हे तुकडे होत असताना आपल्या मुली आपण तुकडे होण्यासाठी वाढवलेले आहेत का? जन्माला घातलेले आहेत का? आपल्या मुलींवर आपलं लक्ष आहे का? ह्या सर्व प्रश्नांचे उत्तरं शोधण्यासाठी आपण कुठे ना कुठेतरी प्रबोधन करूच. पण मला म्हणायचं आहे की ह्या वडिलांचा चेहरा पहा तुम्ही, या ताईवर अन्याय झालेला आहे. या ताईला न्याय देण्यासाठी आणि दाऊद शेख नावाच्या या जिहाद्याला फाशी होण्यासाठी आपण सर्व उरणकर रस्त्यावर उतरले पाहिजे. आणि लवकरच आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचवली जाईल की ह्या ताईला न्याय मिळवून देण्यासाठी आणि या दाऊद शेख नावाच्या जिहाद्याला फाशी होण्यासाठी, योग्य ती कारवाई होण्यासाठी, योग्य तो प्रशासनाचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आपण समस्त उरणकरातील हिंदू बांधवांनी रस्त्यावर उतरलं पाहिजेत. आणि इथे काही नरेटिव्ह सेट केले जात आहेत, जेणेकरून तो काय बोलतात आजकाल ते नरेटिव्ह सेट समोर येतात, म्हणजे की तो पागल आहे, त्याचे मानसिक रुग्ण आहे किंवा ड्रग्ज घेत होता, फलाना फलाना ढिंका, असे नरेटिव्ह सेट केले जातात. ते असले नरेटिव्ह आम्ही चालवून घेणार नाही. ही शुद्ध लव जिहादची घटना आहे. एक हिंदू मुलीला मुस्लिम करण्यासाठी प्रेम केलं जातं आणि प्रेम फसलं, प्रेमामध्ये अडथळे निर्माण झाले की मग हत्या करायची किंवा ब्लॅकमेलिंग करायची किंवा देशाबाहेर कुठेतरी विकायचं. सो कुठे ना कुठेतरी ह्या घटना लवकरच लवकर थांबल्या पाहिजेत. यासाठी महाराष्ट्रामध्ये अवैध धर्मांतरण बंदी जे उत्तर प्रदेशच्या धर्तीवर कायदा आलेला आहे तो देखील आला पाहिजे. पण माझी उरणकरांना आणि आसपास राहणाऱ्या रायगडमधील आणि नवी मुंबईमधील हिंदू बांधवांना विनंती आहे की आपण एक जागृती करण्यासाठी आणि ह्या दाऊद शेख नावाच्या जिहाद्याला फाशी होण्यासाठी एक व्यापक आंदोलन उभं करणार आहोत. आपल्यापर्यंत लवकरच माहिती येईल. तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे. धन्यवाद.